नमस्कार. आता मकर संक्रांती ते जवळ आले, त्यासाठी काहीतरी आता तिळाचे पदार्थ बनवले जातात, लाडू, चिक्क्या काही. तसं आपण पण एक आज बनवूया. हे बघा, एक वाटी तीळ घेतलेत मी, ते आता थोडं भाजून घेणार आहे, हलकं भाजून घ्यायचं. हे बघा, थंडीचा दिवस आहेत आता. आता म्हणजे संक्रांतीला तिळाचे ना गुळाचेच पदार्थ जास्त बनवतात. तसं आपण पण म्हटलं काहीतरी बनवूया. हे तीळ भाजून घ्यायचं आधी, थोडं तडतडायला लागलं म्हणजे बंद करायचा गॅस. हे बघा, तीळ आपले तडतडले, चांगले भाजले. आता आपण काढून घेऊया. आता हे तीळ थोडे आपण थंड करून घेऊया. हे बघा, आता तीळ थंड झाले. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया. हे बघा, तीळ भाजले, ते मी हलके बारीक करून घेतलेत. आता त्याच्यात हा गूळ टाकायचा आहे. एक वाटी, एक वाटी तीळ, एक वाटी गूळ. हे बघा, हे बघा आपलं तीळ आणि गूळ हे बारीक करून झालं.
हे जरा हाताने असं करून घेतलं तर सर.
करताना हे बघा, हे मिक्स चांगलं करून घ्यायचं असं, आणि आता कडून घ्यायचं हलकं. बस. तर गॅस चालू करूया आपण.
पॅन गरम होतोय, एक चमचा तूप टाकूया आपण त्याच्यावर आणि ह्या ताटाला लावून घेऊया तूप कडेपर्यंत. हे बघा तूप कडलं आता. आता आपण हे मिश्रण ह्याच्यात टाकूया थोडं थोडं असं. थोडा मोठा करायचा, एकदम मोठा नाही करायचा गॅस, मंद गॅसवरच घ्यायचं हे करून. हे बघा मी ह्याची पावडर टाकणार आहे थोडी. हे बघा जायफळ, वेलची ना सुंठ या तिन्ही पावडरी एकत्र करून ठेवल्या आहेत मी. ही एक चमचा पावडर टाकायची याच्यात बस. आता हे मिक्स करून घ्यायचे चांगले. झालं आपलं मिश्रण तयार झालं आहे. गॅस बंद करूया.
चांगलं एकत्र झालं ना आता.
सगळं एकत्र झालं चांगलं.
मस्त त्याला बाइंडिंग आलं आता.
हां, आता हे आपण तूप लावलं आहे ना ताटाला, त्याच्यात काढून घेऊया. हे बघा एक वाटी तीळ, एक वाटी गूळ. हे आता आपण आपल्याला जाड पातळ जेवढं हवं तेवढं असं करून घ्यायचं सारखं.
असे तीळ टाकून घेऊया थोडेसे. तुम्ही दुसरं काय टाकलं तरी चालेल, काजू बदाम. हे तिळगुळ म्हटल्यावर तीळ ना गुळच असतो ना संक्रांतीचा, म्हणून तीळ ना गुळ वापरायचा. आता असे हे वाटीन सारखं करून घ्यायचं तीळ.
खाली पण टाकायला पाहिजे ना आपण, खाली टाकायचे राहील.
खाली नाही टाकले, वरतीच टाकलं फक्त.
हां,
आता हे आपलं थंड व्हायला ठेवायचं सुकंसं असंच, नंतर कट करूया आपण. हे बघा तिळाची वडी आपली तयार झाली. आता आपण कट करून घेऊया. हे बघा आपल्या तिळाच्या वड्या तयार झाल्या. कशा झाल्या, तुम्ही कशा बनवता ते मला कमेंट करून सांगा.
चांगल्या खुसखुशीत आहे त्या.
एकदम खुसखुशीत आहे त्या बघा, मोडून दाखवते तुम्हाला. हे बघा अशा.